नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, भविष्यामध्ये गरज असणारा हा Apollo tractor, sugar king tractor हा भारतातील पहिला ऊस बांधणीला सक्सेस ठरलेला ट्रॅक्टर आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती झाली, आता मी सांगायची गरज नाही. 2.5 फुटी हा भारतातला पहिला ट्रॅक्टर आहे. शेतीमध्ये बाकीची काय कामं करतो, तर हे माहिती आपण जाणून घेण्या अगोदर ज्या कस्टमरला आपण आज दिलेलं आहे त्यांचं सुरुवातीला आपण नाव, गाव आणि पूर्ण त्यांचं डिटेल जाणून घेऊ. कधी घेतला, काय बुकिंग केलं होतं, ते थोडं फीडबॅक आपण जाणून घेऊया.
हॅलो, नमस्कार.
नाव सांगा.
विकास कदम, गाव खेड, सातारा.
खेड सातारा.
हा.
बरं, किती दिवस झाला आपण बुकिंग करून?
एक 8 दिवस झाले असतील.
8 दिवस झाले.
हो.
म्हणजे 8 दिवसातच डिलिव्हरी भेटली तुम्हाला?
हो, 8 दिवसातच डिलिव्हरी.
खूप नशीबवान आहे, 8 दिवसात डिलिव्हरी भेटली. बरेच जवळजवळ 15-20 दिवस थांबतात शेतकरी, त्यावेळेस त्यांना डिलिव्हरी भेटते.
बघितले मी.
हा हा
आता आमचे मी त्यांचे डेमो घ्यायला गेलेलो, त्यांचे महिना महिनाभर तरी वेटिंगला होते.
हा हा थांबले होते. तर मित्रांनो, आणि आपण जाणून घेऊ, हा ट्रॅक्टर म्हणजे तुम्हाला का पसंत पडला, हा लय मोठा प्रश्न आहे.
शेतीमध्ये कमी जागेत चालणारा ट्रॅक्टर आहे.
हा.
म्हणजे सरीमध्ये.
का हो, मग मार्केटला भरपूर ट्रॅक्टर आहेत, ते चालत नाहीत का?
भरपूर साईज आहे त्याची, जादा साईज असल्यामुळं तो चालत नाही.
म्हणजे इतर जे ट्रॅक्टर आहेत त्यांची साईज जादा आहे.
हा, हा 2.5 फुटे असल्यामुळं सरीमध्ये चालतोय.
हा. अच्छा.
म्हणजे खोडव्यात पण चालतोय आणि लागणीत पण चालतोय.
म्हणजे खोडव्यातही चालतोय आणि लागणीत चालतोय.
लागणीत.
बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न पडतो की शेतामध्ये नेल्यावर हे ट्रॅक्टर चालेल का नाही, मोठा नेल्यावर. मात्र हा नेल्यावर डोळे दाखवून चालेल असं वाटतंय.
चालणार चालणार.
मोपून बघितले का तुम्ही रुंदी?
बघितले की.
बरेच जण म्हणतात ह्याची रुंदी जास्त आहे, असं आहे, तसं आहे.
जास्त आहे. हा.
काय आहे?
नाही नाही, आम्ही टेप टाकून मोजून बघितले, बरोबर 2.5 फूट आहे.
म्हणजे बघितले का मोजून? बरोबर आहे. हा. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला चुकीच्या कमेंटमेंट भेटतात आणि आपण व्हिडिओवर म्हणजे समक्ष बघायचं आपण सोडून देतो. आणि तर तुम्हाला जर अशी काही शंका असेल तर स्वतः येऊन बघू शकता, खरंच 2.5 फुटी आहे का नाही तुम्हाला पण समजेल. आता याने पण बघितलेलंच आहे.
बघितलं.
आता दुसरं एक शेतीमध्ये असं सांगायचं आहे की शेतीचं आता पहिलं सुरुवातीला रूढीप्रमाणे आपण पॉवर विडर किंवा बैलानं शेती करत होतो. आता बैल राहिली नाही, तो विषय अलग आहे. आता भविष्यामध्ये त्यानंतर पॉवर टिलर आलं. पॉवर टिलर चालवायला खूपच शेतकऱ्यांना व्हायब्रेशन व्हायला लागलं, चालवायला हे अंग आणि मणकं भरून यायचं. मग त्या शेतकऱ्यांनी ते परत आता चालवायचं सोडून दिलं. जसं जमान्याबरोबर आपण हे बदलत गेलं पाहिजे. तर त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी आता काय बरेच आम्हाला म्हणायची, असं काय बसून चालणार आहे का? त्यावेळेस आम्हालाही मोठा प्रश्न पडायचा की काय देता येईल. आम्ही बरेच दिवस शोधात होतो की बाबा बसून काय देता येईल.
मग असं करत करत हा शुगर किंग ट्रॅक्टर मार्केटमध्ये आला आणि त्यानंतर हा ट्रॅक्टर भरपूर मार्केटला आता चालू आहे. तर ह्या ट्रॅक्टरचा गुणधर्म असा की हा ट्रॅक्टर बसून चालवू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्याला काम पॉवर टिलरचं झाल्यानंतर पॉवर टिलर बसून ठेवावा लागायचा. आता हा पॉवर टिलरचं काम झाल्यावर दुसरंही काम करता येतं आपल्याला. समजा दोन बैलाची तुमची काम आहेत, पेरणी असेल, आवत वखर असेल, फनपाळी असेल, आधी काय शेतात आणाय न्यायचं असेल, आपल्याला शेतकऱ्याला काय म्हणू लागत नाही आणि कधी कुठली कामाची अडचण पडू शकते. त्या टायमिंगला आपल्याला हे असं वाहन उपयोगाला येतं. आणि हे वाहन आता कसं आहे, आपण द्यायचं मार्केटला, पण जाहिरात झाली पाहिजे. आपले मार्केट शेतकऱ्यांना इतर कळलं पाहिजे की बाबा हे मार्केटला आले. मग त्यासाठी एक आपण अशी भन्नाट ऑफर काढली आणि ह्या ऑफरच्या माध्यमातून एक आपले महाराष्ट्रभर काय आपल्या बाहेरच्या महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण ट्रॅक्टर दिले. तर कशी ऑफर होती ती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ज्याला काही माहिती नाही त्यांना एकदा पूर्णपणे सांगतो, बघून घ्या. ह्या ट्रॅक्टर बरोबर आपण एक इलेक्ट्रिक बाईक फ्रीमध्ये दिले. बरेच लोक लकी ड्रॉची स्कीम काढून देतात, म्हणजे ते न दिल्यासारखंच आहे. आपण ह्याच्याबरोबर फ्रीमध्ये दिले. ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर दिला, त्यानंतर फन पाळी बगला फोडणी यंत्र दिलं, त्यानंतर त्याला रोटरला बसणारं पाठीमागचं रेझर असेल, पुढचं बंपरचं वेट असेल, असे सगळे इक्विपमेंट देऊन आता बरेच शेतकरी म्हणतील मग आम्हाला एवढ्या लांब येणं शक्य जात नाही, म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न राहतो. मग आम्ही त्यांना घरपोच डिलिव्हरी पण दिली. तर तुम्हाला ही कशी वाटली आपली ऑफर?
छान आहे वापर.
हा, म्हणून तर तुम्ही खरेदी केलं.
हो, म्हणून तर खरेदी.
बर, आता एक अजून जाणून घेऊ, त्यांचे सहकारी आलेत. आपलं काय मला परिचय थोडासा द्या.
मी दिनेश रामचंद्र कदम, खेड, तालुका जिल्हा सातारा. ही जी ट्रॅक्टरची ऑफर वगैरे आहे ती अतिशय सुंदर आहे, चांगली आहे. आणि एकाच ह्याच्यामध्ये समजा आपण ह्या ऑफरच्या ह्याच्यात विविध अवजार आहेत, म्हणजे एका ऑफरमध्ये सगळे वेगवेगळ्या प्रकारचे शेतीची कामं करू शकतो. आणि आवडलं महत्त्वाचं काय, 2.5 फुटी असल्यामुळं जे ऊस लागण असू दे किंवा खोडवा असू दे, फुटव्याचं प्रमाण जे बेचरं आजूबाजूला निघालेले असतात ते मोडण्याचं ह्याचं प्रमाण कमी राहणार आहे, नुकसान कमी होणार आहे. काय एक चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्याला ही जी वेगवेगळे अवजार आहेत तर त्याचं देऊन शेतकऱ्यांचं चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, चांगली मदत केलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. <laughs> तर मित्रांनो, खरंच एक असं विषय येतो की आपल्याला शेतकऱ्यांना जर आपण शेती करायची म्हणलं तर आता सध्या मजूर भेटत नाही आणि भेटला तर काम बी व्यवस्थित होईल असं शंका आहे. कारण आल्यानंतर लगेचच काय बोललं का लगेच शेतातनं मजूर निघून जातो, परत दुसऱ्या दिवशी येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला आंतरमशागतीसाठी जर अजून काय अवजार आपल्याला लागणार असतील तर शेतीविषयक टोटल मशिनरीचे साहित्य आपल्या Navkranti ॲग्रो पंढरपूर येथे भेटतंय. तुम्ही जरूर अवश्य भेट द्या. एक वेळ तुम्ही बघून जरी गेला तर तुमच्या मनाचे समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतर मित्रांनाही ते पाठवत चला. धन्यवाद.